सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी सांगणार आहे तुम्हाला की सात दिवसाचे जे वार असतात तर त्या वारांचे रंग पण असतात, त्याचे ग्रह पण अस आहेत. तर त्यानुसार आपण कोणते कोणते कपडे घालावेत, कोणत्या कलरचे कपडे घालावेत हे मी सांग सांगण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. कारण महिला वर्गांना काय असते की आज कोणता कलर घालायचा किंवा स मला तर वाटतं की सर्व महिला वर्गांकडे आता मी पाहते सगळ्या कलरचे ड्रेस किंवा साड्या ह्या कंपल्सरी असतात. तर आपण त्याचा सदुपयोग अशा तऱ्हेने केला तर आपल्या जीवनात आपल्यालाच बेनिफिट छान मिळतं असं मला तरी वाटतं. तर आपण त्या दिवशीचे समजा त्या त्या रंगाचे, त्या त्या ग्रहाच्या रंगाचे कपडे जर आपण परिधान केले तर आपल्यावर त्या ग्रहाचा सकारात्मक प्रभाव आपल्याला मिळतो आणि आपल्या जीवनामध्ये आनंद सुख प्राप्तसुद्धा होऊ शकतं असं मला तरी वाटतं. तर आणि रंगा ग्रह आणि रंगाचा ज्योतिषशास्त्रामध्ये अनन्यसाधारण सुद्धा महत्त्व आहे. तर त्या दृष्टीने सुद्धा मी मला जेवढी माहिती आहे ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी ही सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मला जास्त काही माहिती नाही आहे, तर तरी पण मला जेवढी ज्योतिषशास्त्राची माहिती आहे, रंगाची, ग्रहाची, तेवढी मी थोडीशी सांगण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ तसं तर आता त्याच्याबद्दल ज्योतिषशास्त्राबद्दल किंवा ग्रहाबद्दल, वारांच्या रंगाबद्दल सांगायला बस आम्ही जर बसले तर पूर्ण व्हिडिओसुद्धा पूर्ण मोठा होईल आणि अपुरासुद्धा पडेल. तर थोडक्यात मी सांगण्याचा सांगते तुम्हाला. तर माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि लाईक करा. तर पहिला वार आपण घेऊयात. तर पहिला वार आपला हा रविवार आहे. तर त्याचा रंग आहे, रविवारचा रंग आहे केशरी किंवा सोनेरी. तो त्याचा ग्रह आहे सूर्य. तर त्या दिवशी आपल्याला कोणते कलर घालायचे रविवारी, तर केशरी किंवा आपण सोनेरी घालू घालू शकतो. तर त्याच्या सूर्यग्रहामुळे आपल्याला काय बेनिफिट मिळतं की आत्मविश्वास वाढतो आपला आणि सन्मान वाढतं जीवनामध्ये. ह्याच्यासाठी सूर्यग्रह प्रसिद्ध मानलेला आहे. दुसरा वार आपण घेतला तर सोमवार. सोम म्हणजे चंद्र, सोम चंद्राला सोम असं म्हटलेलं आहे संस्कृतमध्ये. तर हा चंद्राचा वार आहे आणि तो ग्रह सोमवारचा ग्रह आहे चंद्र. तर त्याचा कलर आहे चंद्राचा पांढरा. आणि आपण च पांढरा कलर हा पवित्रतेचं पण आहा मानलं जातं. तर चंद्र हा कशासाठी प्रसिद्ध आहे? तर मनाची देवता आहे. ज्यांचं मन चंचल राहत नाही, मन स्थिर राहतं, एकाग्र राहतं, तर आपण त्याचं म्हणू शकतो की त्याचा चंद्रग्रह खूप छान आहे. तर आपल्याला सोमवारी पांढरा कलर वापरायचा आहे. तर मंगळवार बघूयात आता. तर मंगळवारचा कलर आहे लाल. त्याचा ग्रह आहे मंगळाचा, त्याचा ग्रह आहे मंगळ. मंगळ ग्रहामुळं आपल्याला काय मिळतं? तर बळ मिळतं, उत्साह मिळतं आणि कार्याची क्षमता आपल्याला मिळते कोणत्याही ह्याच्यामध्ये पुढे जाण्यासाठी. तर आपण मंगळवारी लाल रंगाचे क कपडे किंवा लाल रंगाची साडी वगैरे घालावेत. तर तिसरं वार आहे आपला बुधवार. तर बुधवार हा बुध, त्याचा ग्रह आहे बुध. तर त्या दिवशी आपण हिरवा कलर वापरायचा. हिरवा कलर, बुधाचा कलर हिरवा म्हणतात. तर त्याचा आपल्याला फायदा असा आहे की आपली वाणी सुधारते, अभ्यासात लक्ष लागते, व्यापारात लक्ष लागतं, आपलं व्यापार आपला चालतो, नफा होतो व्यापारामध्ये. तर बुधवारी आपण हिरवा कलर वापरावा. तर आता बुधवार झाल्यानंतर गुरुवार येतो. गुरु, त्याचा ग्रह आहे गुरु, म्हणजेच बृहस्पती. तर त्याचा कलर आहे, गुरुचा कलर आहे पिवळा, सोनेरी किंवा केशरी, असे दोन कलर वापरू शकतात आपण, पिवळा किंवा केशरी. तर त्याचा फायदा आपल्याला काय आहे गुरुग्रहाचा? ज्ञान, धार्मिक उन्नती होते, गुरुकृपा मिळते आपल्याला. आता आपण मौंज, आपल्या घरी मौंज करायची असली मुलाची किंवा लग्न करायचं असतं तर आपण काय बघतो? गुरुग्रह ब बघतो की त्याचा गुरुग्रह कसा आहे. त्याचा जर गुरु चांगला असलं तर आपण मुंज वगैरे आपण काढू शकतो, लग्न करू शकतो. तर याचा अर्थ की गुरु हा ग्रह लग्नाकार्यासाठी त्याचा फायदा होतो. तर शुक्रवार, आता शुक्रवारचा ग्रह, शुक्रवार हे काय आपल्या कोणता कलर वापरायचा शुक्रवारी? तर आपल्याला गुलाबी कलर वापरायचा आहे. त्याचा ग्रह आहे शुक्र. शुक्र ग्रहाचा बे फायदा आपल्याला काय आहे? तो कलाप्रेमी आहे, म्हणजे कला आपल्याला कला देणारा, आपल्याला कोणती समजा प्रगती करायची असली तर आपल्याला कला पाहिजे आपल्या अंगामध्ये. तर कलेच्या ह्याच्यावर आपण कुठे कुठल्या कुठं जाऊ शकतो किंवा आपण त्याच्यामध्ये आपल्या जीवनात प्रगती करू शकतो. तर हा शुक्र हा ग्रह विवाह संबंधसुद्धा सुधार सुधारणा होते. त्याच्या शुक्र ग्रहापासून आपल्याला सौंदर्य, वैभव ह्या गोष्टीसुद्धा याचा फायदा होतो. तर आता पुढचं आहे शनिवार. तर शनिवारचा रंग आहे शनी, त्याचा ग्रह आहे शनिदेव, जे न्यायदेवता आहे, जे आपल्याला त्याला न्यायदेवता असं म्हटलेलं आहे की आपण जीवनामध्ये काही कोणा शनिदेव असा ग्रह आहे की तो कोणावर अन्याय करत नाही आहे. प्रत्येकाला तो न्यायदेवता आहे. प्रत्येकाला तो ते त्याच्या कर्माप्रमाणे त्याचं फळ त्याला देत असतो. तर त्याचा कलर आहे शनिवारचा निळा किंवा काळा किंवा जांभळा. तर आपण शनिवारी निळा, काळा किंवा जांभळा ह्या रंगाचे कपडे अवश्य घालावेत. तर त्याचा फायदा काय आहे, तर कर्मसिद्धी आपल्याला मिळते किंवा संकटावर मात करता येते आपल्याला, आड अडथळ्यावर मात करता येते, आपल्या जीवनात संयम सा साधता येतो. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला संयम हवा असतो की तरच आपण पुढे जाण जाऊ शकतो, असं मला तरी वाटते. तर आपण शनिवारी काळे, जांभळा किंवा निळा हा ह्या रंगाचा वापर आपण क कपड्यामध्ये करावा. तर काही काही याच्यामध्ये आता हे श आपले सात शनिवार सात रविवार तर झालेले आहेत सात ग्रहांचे. तर अजून दोन ग्रह आहेत आपल्याला, तर राहू आणि केतू आहेत. तर राहू राहू ग्रहासाठी निळसर राकडी कलर किंवा तपकरी तपकिरी कलर कलर हा वापरावा. म्हणजे ज्यांचं ते कलर म्हणजे वारामध्ये तो कलर नाही आहे म्हणजे, पण तो ज्याचा राहू समजा थोडासा कमकुवत आहे त्याच्या ह्याच्यामध्ये, तर त्यांनी जास्त करून थोडेसे शनिवारच्या दिवशी निळसर राकडी कलर किंवा तपकरी कलर असा घालावा. तर आणि समजा केतू ज्याचा कमकुवत आहे तर त्यासाठी त्यांनी शनिवारीच राकडी किंवा हलका असा नारंगी कलर वापरावा. म्हणजे आपण पत्रिकेत पाहावं आणि जाणकाराला विचारूनच आपण हे कलर वापरावेत. तर आपल्या कसं, मला मी हे सांगण्याचा उद्देश, व्हिडिओ काढण्याचा हाच उद्देश की माझ्या एका व्हिडिओमुळे कोणाचा तरी फायदा झाला तर मला खूप आनंद वाटेल त्याच्यामध्ये, ह्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवते हे. तर आपण आणि दुसरं एक म्हणजे कसं, आपण रोजच्या ग्रहानुसार जर आपण कपडे निवडले तर ते ग्रह प्रसन्न राहतात, त्याच्यापासून आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि आणि ते आपल्या जीवनासाठी खूप फायदेशीर ठरतं. नकारात्मक ग्रहदोष असतील तर त्या दिवसाचे व ग्रह जर नकारात्मक ग्रह आपल्या दो ग्रहदोष असतील तर आपण हे कपडे जर वापरले त्या रंग त्या ग्रहाचे तर आपल्याला त्याचा सकारात्मक फाय जीवनामध्ये सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनामध्ये पडू शकतो. आणि हे उपाय फार असे छोटे छोटेच आहेत, काही जास्त असे काही फार मोठे नाही आहेत. तर ज्योतिषशास्त्रामध्ये मला अजून एक सांगावंसं वाटतं की ज्योतिषशास्त्रामध्ये नऊ ग्रह नऊ ग्रह सांगितलेले आहेत. तर नऊ ग्रह कोणते आहेत ते? ते सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि राहू आणि केतू असे आपले नऊ ग्रहां असा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. तर त्याच्यामध्ये सूर्य हा राजा आहे.
म्हणजे मला ज्योतिषशास्त्रामध्ये थोडीफार पुट हे माहिती आहे, ती मी थोडीशी मांडलेली आहे. मला हा उद्देश, माझा प्रामाणिक उद्देश असा आहे की महिला वर्गांनी ह्या रंगाचे कपडे आवर्जून त्या त्या रंग त्या त्या वारीत घालावेत. तर थोडक्यात सांगायचं म्हणलं तर सोमवारी पांढरा कलर, मंगळवारी लाल कलर, बुधवारी हिरवा कलर, गुरुवारी भगवा किंवा सो सोन पिवळा कलर, शुक्रवारी गुलाबी कलर आणि शनिवारी काळा किंवा निळा जांभळा आणि राहू केतू ज्यांचं हे आहे त्यांनी राखडी कलर, तपकिरी कलर किंवा असे कलर तुम्ही घालू शकतात. तर त्या घालण्याचा उद्देश हाच की त्या त्या ग्रहाचे आपल्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडावेत, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव याचा आपल्याला फायदा व्हावा, हाच माझा उद्देश आहे. तर माझा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि ह्याविषयी मी अजून दुसरे व्हिडिओ माझ्या मा मला जी माहिती आहे ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करील.